नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya युट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच लगेच बघायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे आवक आली आहे बारा हजार तीनशे छत्तीस क्विंटल, किमान दर सातशे रुपये, कमाल दर एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार शंभर रुपये जात आहे लोकल कांदा. तसेच पुढील बाजार समिती धाराशिव आवक आली आहे चौतीस क्विंटल, किमान दर एक हजार रुपये, कमाल दर एक हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार चारशे रुपये जात आहे लाल कांदा. तसेच पुढील बाजार समिती सातारा आवक आली आहे पाचशे छप्पन क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर एक हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार रुपये. तसेच पुढील बाजार समिती शिरूर कांदा मार्केट आवक आली आहे चारशे त्रेचाळीस क्विंटल, किमान दर तीनशे रुपये, कमाल दर एक हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार शंभर रुपये.